जवळपास सगळ्यांच्या खात्यात आले आहेत, ज्यांचे राहिले आहेत त्यांचे येणार आहेत. आणि आता तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कारण दिवाळीची भाऊबीज ही आम्ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करणार आहोत. आणि बंधू भगिनींनो, या निमित्ताने मला सांगायचंय, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत आपण हा निर्णय केला, घरी जर मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घराला, ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या घराला आपण देतो. मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. नवरात्रीचा दिवस आहे, आमच्या माता भगिनींना वाटलं पाहिजे आपल्या घरी महालक्ष्मी आली आहे, आणि म्हणून लेक लाडकी सारखी योजना आपण सुरू केली. एवढंच नाही तर मुलींकरता आपण मोफत शिक्षणाची व्यवस्था उभी केली. पूर्वी बारावी पर्यंत मुलींना मोफत शिकवलं जायचं, पण पुढचं शिक्षण मात्र मोफत नव्हतं. अनेक वेळा घरामध्ये दोन मुलं असले तर आई बाप म्हणायचे शिकवायला पैसे नाही आहेत. मुलाला तर शिकवलं जायचं, पण मुलीला सांगितलं आता बाई, आता सगळे पैसे तुझ्या भावावर खर्च झाले, आता तू घरी बस, तुला शिकवण्याकरता आमच्याजवळ पैसा नाही आहे. आम्ही निर्णय केला की मुलींना शिकवल्याशिवाय, मोदीजी सांगतात की जोपर्यंत तुम्ही मुलींना शिकवणार नाही, जोपर्यंत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार नाही, आपण विकसित भारत करू शकत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि उच्च शिक्षणामध्ये मुलींची शंभर टक्के फी राज्य सरकार भरेल असा निर्णय आम्ही केला. आम्ही सांगितलं आई वडिलांना की मुलीला सांगा, आम्ही जरी तुझी फी भरू शकत नसलो तरी तुझे मामा तिथे बसलेले आहेत राज्यामध्ये, ते मामा तुझी फी भरणार आहेत. आणि एक लाख, दोन लाख, तीन लाख जेवढी फी असेल ती सगळी फी पाचशे दोन कोर्सेसमध्ये, engineering, medical, B B A, M B A सगळ्या कोर्सेसमध्ये मुलींची फी ही राज्य सरकारच्या वतीनं आपण भरतोय. आज आपल्याला पाहायला मिळत आहे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण आणल्या. आपल्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सूट दिली. आता महिलांना एस टी मध्ये अर्ध तिकीटच लागतं, पूर्ण तिकीट लागत नाही. ज्यावेळेस आम्ही घोषणा केली वर्षभरापूर्वी, एस टीचे लोक आमच्याकडे आले आणि आम्हाला म्हणाले, साहेब, आमची एसटी डबघाईला येईल, आमची एसटी बंद पडेल, आम्हाला नुकसान होईल. आम्ही सांगितलं नुकसान होणार नाही, झालं तर आम्ही काळजी घेऊ. दोन महिन्यापूर्वी आम्हाला भेटायला आले, ते म्हणाले साहेब इतकी चांगली योजना तुम्ही केली, अर्ध्या तिकिटामुळे इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे. ही तुमची ताकद आहे. आता बहिणींनो, गावोगावी अशी स्थिती आहे, आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, मीच जरा तालुक्याला आणि जिल्ह्याला जाऊन येते, तुम्ही गेले तर दुप्पट पैसे खर्च होतात आणि तुम्ही गेले तर पान तंबाखू खर्रा खाऊन परत पैसा वाया घालवता, मी गेली तर अर्ध्याच पैशात काम करून परत येते. त्यामुळे आमच्या बहिणीच आता काम करायला लागलेल्या आहेत. ही परिस्थिती आपल्या सरकारने या ठिकाणी आणली. आज माननीय मोदीजींनी लखपती दीदी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? <clears throat> जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमवेल ती लखपती दीदी. आणि अशा प्रकारे मोदीजींनी ठरवलं तीन कोटी लखपती दीदी तयार करायच्या, त्यातल्या एक कोटी लखपती दीदी तयार झाल्या. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम घेतला, आपल्या महाराष्ट्रातल्या अकरा लाख आपल्या बहिणींना लखपती दीदीचं सर्टिफिकेट आम्ही दिलं. मी त्यांच्याशी चर्चा करत होतो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं दोन तीन वर्षापूर्वी पर्यंत आम्ही देखील अतिशय घरगुती होतो, कुठले काम आमच्याकडे नव्हतं. आज या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्हाला वेगवेगळी कामं मिळाली. आता आम्ही तर काम करतोच आहे, महिलांनाही काम देतोय. त्यातली एक बहीण तर अशी होती, तीन महिन्यामध्ये तिने तिचा बिझनेस इतका वाढवला, ती वर्षाला बसा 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 नंतर आहे कार्यक्रम नंतर आहे हा वर्षाला ती बारा लाख रुपये त्या ठिकाणी कमावते. इतक्या मोठ्या प्रमाणात आता हे काम सुरू झालेलं आहे. काम ज्या मागणाऱ्या होत्या आता त्या काम देणाऱ्या झाल्या, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि हा कार्यक्रम आता आपण पुन्हा सुरू केलेला आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख लखपती दीदी आपण तयार करू आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एक कोटी महिलांना लखपती दीदीचा या ठिकाणी फायदा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे. काळजी करू नका, मागे खुर्च्या कमी पडल्या त्या खुर्च्या देत आहेत, काही नाही. आणि.